खरं सांगू तुम्हाला, नावाला करोडपती आहेत, पण जेव्हा त्यांच्याकडनं हेल्प मागितली तर गरिबापेक्षा गरीब निघाले. आम्ही ना तुमच्यापेक्षा वयाने खूप छोटे असणार, लहान असणार, पण आम्ही जे तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करतो ना, हे सर्व आमचा एक्सपिरियन्स शेअर करतोय.
हो.
वाईट परिस्थितीमध्ये जो आपल्यासोबत असतो ना तो आपला माणूस.
हो, आणि त्यांना लाईफ टाईममध्ये कधीच विसरायचं नाही.
मी दुनियादारी फक्त पैशांवरती आहे. पैसा आला ना का सगळे ते मधमाशीसारखे चिटकतील.
बरोबर.
तुमच्याजवळ पैसा नसला ना का बघा मग कोण चिटकते, कोणच.
कोणच नाही विचारत.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, फायनली ज्या व्हिडिओचा तुम्ही वेट करत होता सर्वजण, त्या व्हिडिओचा आता टाइम आलेला आहे.
आपण 2 महिन्यापासून बोलतोय की एक सरप्राईज आहे, सरप्राईज आहे आणि आपण खूप कम्युनिटी पण पोस्ट केलेली आहे आम्ही, तर त्याच्यावरती खूप गेस केलेला आहे, हे असेल ते असेल, तर आज फायनली रिव्हील होणार आहे की सरप्राईज काय आहे.
तर चला कंटिन्यू राहा मित्रांनो. आज आहे मंगळवार, तर सर्वात पहिले जेव्हा आपण कुठलीही चांगली गोष्ट करतो तर आपण पहिले देवाची पूजा करतो. तर चला सर्वात पहिले आपण पण देवाची पूजा करूया, मग नंतर डायरेक्टली पॉईंटवरती येऊया.
हो.
तर चला कंटिन्यू राहा.
शिवोऽहं चिदानन्दरूपा शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपा शिवोऽहं शिवोऽहं न मे द्वेषरागौ न मे लोभमोहौ न मे वै मदो नैव मात्सर्यभावः न धर्मो न चार्थो न कामो न मोक्षः चिदानन्दरूपा शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपा शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपा शिवोऽहं शिवोऽहं न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं न मन्त्रो न तीर्थं न वेदा न यज्ञः अहं भोजनं नैव भोज्यं न भोक्ता चिदानन्दरूपा शिवोऽहं शिवोऽहम्।
तर मित्रांनो, आता पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी. आणि तर चला आता तुम्ही पण वेट करताय तर टॉपिकला आता आपण सुरुवात करूया.
हो.
सर्वात पहिले जेव्हा आपण यूट्यूब फॅमिलीकडनं आपण मदत मागितली होती ना, तेव्हा ना आपले यूट्यूब फॅमिलीचे मेंबर म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली 80,000 सबस्क्रायबर होते. तर आता 1,30,000 प्लस झालेले आहेत. तर खूप जण याच्यामध्ये आता नवीन जॉईन झालेले आहेत, तर प्रत्येकाला ती गोष्ट माहीत नसेल, म्हणून आपण स्टार्टिंगपासून सुरुवात करूया, जेणेकरून जे नवीन आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये ॲड झालेत त्यांना पण समजेल विषय काय आहे.
नाही तर त्यांना असं वाटेल की काय चाललंय अचानकच असं काय व्हिडिओ बनवलेला आहे जे आम्हाला माहीत नव्हता काय झालेला. तर आपण थोडक्यात सांगूया ना.
तर एक टायमिंग होता, तर सकाळचा टाईम होता आणि मी गेलो होतो ऑइस्टर आणायला. ऑइस्टर म्हणजे पहिलं ना आपण व्हिडिओ कसं बनवायचो, एकतर मार्केटमध्ये जायचो आणि मार्केटचे व्हिडिओ शूट करायचो, तिथून काहीतरी मच्छी आणायचो आणि घरी बनवायचो.
हो.
नाहीतर खाडीमध्ये जायचो, खाडीमधनं काहीतरी मासली पकडायचो, घरी आणायचो आणि त्याची स्नेहा रेसिपी बनायची.
हो. म्हणजे एक प्रकारे आपण कॅच अँड कुक करत होतो त्या टायमिंगला.
हां, तर एक टायमिंग असा होता का मी ऑइस्टर आणायला गेलो होतो. ऑइस्टर आणायला खाडीमध्ये कुठे गेलो होतो तर दादर खाडी साईडला तर रोहित म्हात्रे दादा आहे, त्याने आपल्याला इन्व्हाइट केला होता. आणखीन ना मी माझ्या लाईफमध्ये ना फर्स्ट टाइम तेवढी मोठी ऑइस्टर बघणार होतो आणि स्वतः मी म्हणजे एक्सपिरियन्स घेणार होतो त्या गोष्टी.
हो. एक्सपिरियन्स घेणार.
तर खूप एक्सायटेड होतो. सकाळचे 6 वाजलेले आणि मी मस्त आपल्या धुंदीत मस्तपैकी चाललेलो का फर्स्ट टाइम मी एवढे मोठे ऑइस्टर बघणार आहे.
हो.
त्यावेळेस माझ्याजवळ गोप्रो होता आणि गोप्रो 9 होता आणि मला असं माहीत होतं का गोप्रो 9 हा वॉटरप्रूफ आहे आणि त्याच्या अगोदर मी 2-3 वेळेला मी त्याला पाण्यामध्ये टाकलेलं सुद्धा, पण तेव्हा काय त्याच्यामध्ये पाणी नव्हता गेला.
गोप्रो 9.
तर एक टाइम तिथे असं आला का गोप्रो घेऊन मी डायरेक्टली पाण्यामध्ये गेलो.
तो
पाण्यामध्ये गेलो आणि फक्त 14 सेकंड काहीतरी मी ठेवला होता पाण्यामध्ये आणि जसा मी बाहेर आलो त्याच्यामध्ये पाणी गेलं आणि गोप्रो झाला खराब. तर मी 14 सेकंद फक्त पाण्यामध्ये ठेवला आणि बाहेर काढल्यानंतर वर येऊन समजला मला का कॅमेराच खराब झाला पाणी घेऊन. आणि त्या व्हिडिओमध्ये मी असं दाखवलं सुद्धा बॅटरी वगैरे बाहेर करून का माझा कॅमेरा खराब झाला म्हणून. आता हे बघा, तुम्ही बघू शकताय इथे आता खोलून वगैरे ठेवलेलं आहे गोप्रो. आणि मी एवढा अपसेट होतो ना, भरपूर अपसेट होतो. मग घरी आल्यावरती मी ती व्हिडिओ तिथे स्टॉप केली होती ना, तर आम्ही 4 ते 5 दिवस व्हिडिओज नव्हती आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केली होती.
हो.
पण आपली जी यूट्यूब फॅमिली ज्यांना आपले व्हिडिओज बघायची आवड आहे, प्रेम करतात, सपोर्ट करतात, जरी एक दिवस जरी लेट झाला तर लगेच कमेंट करून सांगतात का अश्विन दादा व्हिडिओ का नाही आली.
हो. काय नाही आली, काय प्रॉब्लेम झाला?
तर त्यावेळीच 5 दिवस जास्त दिवस होऊन गेले. तर आपल्या खूप जण आपल्याला कमेंट करत होते की अश्विन दादा, स्नेहा वहिनी काय झालं, तुमच्या व्हिडिओ का नाही येत रेग्युलर. तर आम्हालाही असं वाटलं का आपल्याला पण सांगायला पाहिजे. तर एक दिवस आम्ही ना लाईव्ह मध्ये येऊन आम्ही डायरेक्टली सांगितलं का आमच्याजवळ जो कॅमेरा होता शूट करण्यासाठी जो व्हिडिओ, तो आमचा कॅमेरा खराब झाला आहे.
हो, बरोबर.
मी असं असे जागेवरती गेलो होतो तर पाण्यामध्ये टाकला 14 सेकंडसाठी आणि त्याच्यामध्ये पाणी जाऊन खराब झालं. आणि आम्ही असं पण सांगितलं का 1-1.5 ते महिना तुम्हाला आता ती व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला नाही मिळणार.
हो. तर काय झालेलं, तर खूप सारे लोक कमेंट करायला लागले की तुम्ही फोनमधून शूट करा. तर कसं होतं, आपली 80,000ची फॅमिली होती आणि फोन काय आमच्याकडे एवढे काय भारी फोन नव्हते, 12-13 हजार रुपयेवाले फोन होते आमच्या दोघांकडे पण, त्याच्यात काय शूट करणार.
हां.
तर आम्ही विचार होतो की काय करायला पाहिजे. त्या टायमिंगला आपल्याला एवढं फायनान्शियल प्रॉब्लेम असायचा ना की आपण एक साधा फोन पण नाही घेऊ शकत चांगला.
हां.
आमचं जे काय होतं EMI चालू होते, TV पण होती, आम्ही सगळी गोष्टी शेअर केली लाईव्हमध्ये.
असं सांगितलेलं का आपण म्हणजे जो फोन आहे आमच्याजवळ त्याच्यानं आम्ही व्हिडिओ शूट करून नाही अपलोड करू शकत, कारण यूट्यूबवरती जर आपण व्हिडिओ अपलोड करतो ना तर त्याची ती क्वालिटी असते ना ती खूप मेंटेन पाहिजे, म्हणजे खूप म्हणजे हायेस्ट बोलतात ना.
हां, म्हणजे तुम्हाला बघा आता आपले 80,000 सबस्क्रायबर्स बोलल्यावरती खूप सारे त्याच्यातून टीव्हीवरती आपले व्हिडिओज बघतात, स्किप करणार व्हिडिओ
हां. ते यूट्यूब पण, यूट्यूबचा अल्गोरिदम असं आहे, जर तुमची जर हाय क्वालिटीची व्हिडिओ असली ना तरच ती व्हिडिओ पुढे जाते.
पुढे करणार,
तर आपली त्या क्वालिटी येणारच नाही, तर त्याच्यामुळे ती पुढे जाणारच नाही. तर आम्ही सांगितलं का 1.5 महिना आम्ही व्हिडिओ नाही अपलोड करू शकत आणि आमचं फायनान्शियल प्रॉब्लेमसुद्धा आहे. आम्ही सर्वांना सांगितलं होतं, घरामध्ये नातेवाईक सगळ्यांना माहिती होता, पण कोणीच त्यावेळेस आमच्या म्हणजे पुढं म्हणजे आमच्या समोर आलं नाही का, बोललं नाही का तू हे पैसे घे, तू टेन्शन नको घेऊ, EMI वरती तरी घे आणि कॅमेरा ना
हां. आणि जो GoPro होता तो आधीच माझ्या मम्मी पप्पांनी EMI वरती करून दिलेला.
EMI वरती. हां
आम्ही EMI आम्ही भरलेले दोघांनी, पण ते काढून तरी दिलेला की बाबा ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये इतकं ये तर तुम्हाला आम्ही कॅमेरा देतो, तर त्याही काढून दिलेला EMI वरती GoPro.
हां बरोबर,
पण ते आम्ही हप्ते वगैरे सगळे झालेले आपला क्लिअर.
क्लिअर झालेला. तर मग आम्ही असं सांगितलं का 1.5 महिना तुम्हाला व्हिडिओ बघायला नाही मिळणार, कारण ते रिपेअर करण्यासाठी जिथे GoPro बनते त्या कंपनीमध्ये बाहेरला जाणार हा. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीमधला एक मेंबर आहे दादा, त्यांनी आता नाव नाही आम्हाला आठवत, भूषण होतं का, तर दादाने आपल्याला कमेंट केली होती, आपल्या यूट्यूब चॅनलवरती 80,000 सबस्क्रायबर आहे, जर आपल्या यूट्यूब फॅमिलीकडनं जर तुम्ही हेल्प मागितली, प्रत्येकाने जर 1 रुपया जरी तुझ्या अकाउंटमध्ये टाकला तर 80,000 रुपये होतील आणि यूट्यूबसाठी तू एक चांगला कॅमेरा घेऊ शकतोस.
भूषण नाव होता. हां, भूषण.
तर आम्हाला पहिलं कसं माहिती आहे का, आम्हाला दादाची गोष्ट पटली, बरोबर आहे, दादा बोलला ते एकदम सजेशन एकदम चांगला केलं होतं, पण ते कसं बोलायचं दिवशी.
आम्ही विचार पण नव्हता केला की आपण असं काही करणार, म्हणजे पैसे मागणार म्हणून.
हां, तर दुसऱ्या दिवशी सोमवार होता, तर आम्ही सकाळी उठलो, आम्ही जसं दर सोमवारी महादेवांच्या मंदिरामध्ये जातो, डायरेक्टली मंदिरामध्ये गेलो, पूजा वगैरे केली आणि आमच्या मनामध्ये काय आलं आम्हाला माहितीच नाही. घरी आलो, डायरेक्टली व्हिडिओ बनवली का आमचा फायनान्शियल भरपूर प्रॉब्लेम्स आहेत, आम्हाला नवीन कॅमेरा घ्यायचा आहे, जर तुम्ही आम्हाला हेल्प करू शकताय तर हा आमचा Paytm number आहे, Google पे नंबर आहे, आणि आम्ही पूर्ण डिटेल्स दिली होती का तुम्ही आमच्या अकाउंटवरती हे Paytm आणि Google पे नंबरवरती तुम्ही 1 रुपयापासून 50 रुपयापर्यंत हेल्प करू शकताय.
करू शकतो, बरोबर.
खरं सांगू, आम्हाला एवढा प्राऊड फील झाला ना आपल्या यूट्यूब फॅमिलीवरती, 24 तासाच्या आतमध्ये आम्हाला जेवढे पैसे हवे होते तेवढी हेल्प केली ना.
तेवढे, बरोबर. 5 रुपयापासून ते 5,000 पर्यंत आपल्याला हेल्प केलेली.
हां
आणि सर्वात मोठी हेल्प केली आपल्याला प्रसाद दादानी. आम्ही व्हिडिओमध्ये सांगितले 15,000 रुपये प्रसाद दादानी आपल्याला दिलेले, जेवढे पण अमाऊंट आपले रेडी झालेले त्याच्यात.
हां. आणि तुम्हाला हे पण सांगायला मला आवडेल, तर कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आपल्याला जेवढी पैशांची गरज होती तेव्हा आम्ही तेवढी पैसे घेतले, पण नंतर ती व्हिडिओ आम्ही डिलीट नाही केली, तर आम्ही ती व्हिडिओ प्रायव्हेट केली, अजूनसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे.
प्रायव्हेट केली. हो.
कारण हेटर्स लोक काही ना काही विषय काढतील आणि व्हिडिओ बनवतील, म्हणून त्यासाठी आम्ही ती ठेवलेली आहे.
आणि आमचा नंबर पण सेम आहे, Paytm number पण सेम आहे, जीपे नंबर पण सेम आहे, काहीही प्रॉब्लेम होणार नाही.
आणि खूप जण, हां, खूप जण आपल्याला म्हणजे असं कमेंट्स करत होते, आपल्या यूट्यूब फॅमिली नाही पण ते हेटर्सच होते, तर खूप जण आपल्याला असे कमेंट करते, मग त्यांनी पैसे मागितले ती व्हिडिओ डिलीट का केली, तुम्हाला एवढे अक्कल नाही.
हां,
जर ती व्हिडिओ आम्ही अजूनपर्यंत ठेवली असती ना, तर आपली जी यूट्यूब फॅमिली आहे ना, ज्यांना नंतर माहिती झालं असेल ती लोकांना कंटिन्यू पैसे टाकत राहिले असते, कारण त्याच्यामध्ये आमचा Paytm number आणि Google पे नंबर शो होत होता.
टाकत राहते. आणि त्या व्हिडिओ टाकल्यानंतर आम्ही जेव्हा प्रायव्हेट केली त्याच्यानंतर पण 2 ते 3 दिवसानंतर पण पैसे येत होते छोटे छोटे अमाऊंटमध्ये.
हां,
तर हे गोष्टी आम्ही हे केली की जर ती व्हिडिओ पब्लिकच राहिली असती तर किती पैसे आले असते आपल्याला.
पण आम्हाला कोणाचाच फायदा नाही घ्यायचा. आम्ही तुम्हाला सांगितलेलं आम्हाला जेवढी हेल्प हवी आहे तेवढे आम्ही पैसे घेतलेले. मग नंतर ते आम्ही प्रायव्हेट करून ठेवली. फक्त फरक एवढाच प्रायव्हेट करण्याचं कारण, कारण त्याच्यामध्ये आमचा गुगल पे नंबर होता, पेटीएम नंबर होता आणि आपली काही यूट्यूब फॅमिली त्यांना जर समजलंच नसतं का आपली म्हणजे हेल्प आहे ती पूर्ण नाही झाली तर ते टाकतच राहिले असते पैसे, बरोबर ना?
टाकत राहिले असते, बरोबर. आणि खूप सारे आपले जे यूट्यूब फॅमिलीमध्ये नंबर पण सेव्ह करून घेतलेला त्याही, म्हणून ते नंतर नंतर टाकत होते. मग आम्ही पर्सनली त्यांना कॉल पण केला की नाही आमची हेल्प झालेली आहे आणि ती व्हिडिओ आम्ही प्रायव्हेट केली आहे, ते 2 दिवस अगोदरची व्हिडिओ होती म्हणून, असं पण झालेलं.
हां, तर हे सर्व व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलेले आहे आम्हाला किती पैसे मिळालेत, किती काय ते ते आम्ही त्याच्यावरती एक व्हिडिओसुद्धा बनवली. जर ती व्हिडिओ तुम्हाला मागची बघायची असेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक देतोय, नक्की एकदा चेकआउट करा. पूर्ण डिटेल्समध्ये ती व्हिडिओ बनवलेली आहे.
हो.
आणि मग नंतर ती व्हिडिओ बनवून झाल्यावरती 5 दिवसानंतर आमच्या इकडची एक ताई आहे,
आहेत सेक्टर 24 उलवेमध्ये राहतात, त्याही आपल्याला घरी येऊन, म्हणजे ते कसं सानू त्यांच्या घरी खेळायला जायची आणि ते आपल्याला आपले व्हिडिओज पण बघायचे, तर ते डायरेक्टली घरी येऊन मला जबरदस्ती देऊन गेलेले.
हां,
मी बोलले नाही ताई आम्ही झालेला आहे, कॅमेरा पण घेतलाय बघा ताई, कॅमेरा बघितला, पण ते जबरदस्ती हातात ठेवून गेले, नाही तुम्ही ठेवा, तुम्हाला दुसरी काही मदत लागेल तर याच्यातून यूज करा तुम्ही.
त्यांना कॅमेरा पण आम्ही दाखवलेला. आम्ही पण विचार केला का ठीक आहे, थोडासा आमचा प्रॉब्लेम्स आहेत तर देत आहे, आता एवढे फोर्स करतात, आपण सांगितलं का आम्हाला म्हणजे हेल्प झालेली आहे, तरी पण शेवटी कसं आहे एकदम ते त्यांना म्हणजे फील झालेला.
हां, फील झालेला की यांना खरंच गरज आहे, तर ते दिले. तर आम्ही त्यांना हे पण सांगितलं, ताई आमच्याकडे जेव्हा पण येतील आम्ही तुम्हाला रिटर्न करू. तर ते ताई काय बोलले, नाही आम्हाला नको आहे, कारण आम्ही तुम्हाला ती मदत म्हणून केलेली आहे.
हां
तर आता कसं होईल माहिती आहे का, आपण ही व्हिडिओ बनवतोय ना, तर असं खूप सारे आपले जे यूट्यूब फॅमिलीमधून हेल्प केलेली आपल्याला, त्यांना पण वाटेल की आम्ही तुम्हाला मदत केलेली आहे. असं पण होईल ना की आम्ही तुम्हाला मदत केली, आम्हाला नको आहे, पण आम्हाला काय वाटते माहिती आहे का, तुम्ही आम्हाला मदत केलेली, आपण जरी आपल्या घरातून कोणाकडूनही पैसे घेतो तर आपण त्यांना परत देतो.
हां, बरोबर. हां.
जरी तुम्ही आमची फॅमिली आहे तर तुमचे पण प्रॉब्लेम्स असू शकतात. हो
तर खूप जणांना असं वाटत असेल का डायरेक्टली असं म्हणजे व्हिडिओ बनवून का पैसे देतात, तर बघा जेव्हा आम्हाला पैशांची गरज होती आम्ही डायरेक्टली व्हिडिओ बनवून पैसे घेतले, तर आता पैसे देतोय तर डायरेक्टली व्हिडिओ बनवूनच देतो, बरोबर की नाही?
बरोबर. आणि त्यानंतर आम्ही असं पण सांगितलेलं की आपल्या लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम्स होतील, चांगलं होईल, आम्ही सगळं शेअर करू. तर आम्ही मंगलसूत्र बनवताना पण ते आपण व्हिडिओ शेअर केलेले की आम्ही मंगलसूत्र बनवलेलं आहे.
शेअर घे,
तर आता आपण जेव्हा पैसे रिटर्न करतो तर का नको, ही आपली यूट्यूब फॅमिली आहे तर व्हिडिओ बनवायलाच पाहिजे की आम्ही रिटर्न पण करतोय, कारण आम्हाला 100% माहिती आहे ज्याही आपल्याला हेल्प केली ते खूप खुश होतील की यांचे दिवस बदलत चालले.
बरोबर. मग हां, आणि हे त्यांच्यासाठी सरप्राईज आहे का आमचे दिवस बदलत चाललेत आता.
हां हां, ॲक्च्युली त्यांना माहीतच आहे कारण आपण सगळं शेअर करतोय, पण पैसे रिटर्न करणार हे कोणीच विचार केला नसेल.
<laughs> तर बघा टोटल ना आपल्या यूट्यूब फॅमिलीने आपल्याला मदत केली होती त्यावेळेस 52,973 रुपये. तर याच्यामध्ये आपण कोणाकोणाचे पैसे फक्त प्रसाद दादाचे 15,000 रुपये आपण दिलेले आहेत, तर त्यातून राहिलेले आहेत टोटल आपले पैसे 37,973.
हां,
तर हे आपल्या यूट्यूब फॅमिलीचे एवढे पैसे राहिलेले आहेत. आणि हा 5,000 रुपये ताईने दिले ते याच्यामध्ये ॲड नाही केलेले आपण,
आम्ही नाही केले, कारण ते नंतर दिलेले, ते ताईचे पण आम्ही देऊन आलोय, कालच दिलोय.
तर म्हणजे कालच आपण देऊन आलो.
कारण आम्हाला माहिती होतं आपण व्हिडिओ शूट करणार, तर ज्यांचे ज्यांचे इथे पर्सनली आहेत त्यांचे देऊया, मग यूट्यूब फॅमिलीमधून आपण हे करूया.
तर ते 37,973 रुपये आपल्याजवळ जमा आहेत. आपल्या यूट्यूब फॅमिलीने आपल्याला एवढी मदत केली होती.
मदत केली. हो.
तर आता ज्याने ज्याने आपल्याला मदत केली आता तेच आपल्याला कमेंट करून सांगू शकताय का हे पैशांचं आपण काय करायचं. खरंच सांगतोय, त्यावेळेस आम्हाला खरंच तुमची खूप गरज होती. त्यावेळेस तुमच्याजवळ मी हात जोडलेले, आत्तासुद्धा मी हात जोडते.
हां. हो.
खरंच त्यावेळेस तुम्ही जी आम्हाला हेल्प केली, सपोर्ट दाखवला का नाही.
आणि आपले 130K subscriber पूर्ण झालेले आहेत एक वर्षाच्या आतमध्येच, म्हणजे ते नंतरच हळूहळू होत आहेत, पण होत आहेत. तर आम्ही खूप खुश आहोत. हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे, कारण जर कॅमेरा नसता तर आपला चॅनल पूर्णपणे बंद झाला असता, म्हणजे आम्हाला समजतच नव्हतं काय करावा.
हां.
आणि असं नाही आहे की फक्त आम्ही यूट्यूबवरतीच हे करायचो, आधी पण जर तुम्हाला हे करून घ्यायचं की आम्ही पहिले काय करायचे, तर तुम्ही जुने व्हिडिओ पण बघू शकता की हे वॉटर सप्लाय करत होते, त्याच्यानंतर हळूहळू आमचे खूप प्रॉब्लेम झाले, कोरोनापासून मग खूप सारे प्रॉब्लेम झाले, त्याच्यानंतर आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती जास्त फोकस करायला लागलो मग.
हां. तर हा आमचा आता व्हॉट्सअप नंबर आहे, हा बिझनेस नंबर आहे आमचा. तर कसं आहे माहिती आहे का, त्यावेळेस आम्हाला गरज होती, काही सांगता नाही, कोणावरती पण गरज असू शकते ना, बरोबर ना, पैशांची गरज असेल, ज्याने ज्याने आपल्याला हेल्प केली.
बरोबर. हो हो बरोबर. हां
तर खरंच जर तुम्हाला जर पैसे हवे असतील ना तर हा आमचा बिझनेस नंबर आहे, तुम्ही आम्हाला मेसेज करा, तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतील.
हां.
आणि जर तुम्हाला पैसे परत नसतील पाहिजे तर त्या पैशांचं काय करायचं आपण ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
कमेंट करून नक्की सांगा. आणि कसं आहे माहिती आहे का, आम्ही याच्यात काही हे करणार नाही, म्हणजे जे काही करणार आम्ही पूर्ण ट्रान्सपरन्सी ठेवणार इथे पण, की आपण काय करतोय, किती पैसे आपण रिटर्न दिले. हे या व्हिडिओ नंतर पण आपण करू एक व्हिडिओ की सगळं आपण रिटर्न दिले किंवा काय केलंय ते सर्व आम्ही डिटेल देणार तुम्हाला, कारण तेव्हा पण आपण डिटेल दिलेला आहे आणि आता पण डिटेल देणार की काय केलंय.
हां. आणखीन एक गोष्ट तुमच्यासोबत मला शेअर करायला आवडेल. बघा, मी तुम्हाला ना, म्हणजे आम्ही दोघेजण तुम्हाला नेहमी यूट्यूब फॅमिली मानतो. खरंच आम्ही कितीतरी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे का आमचा ना घरच्यांपेक्षा जास्त तुमच्यावरती विश्वास आहे. कारण जेव्हा आमच्यावरती वेळ आले तेव्हा तुम्ही उभे राहिलेत, घरातले उभे नाही राहिलेले. त्यावेळेस कोणीच आम्हाला हेल्प नाही केली, माहिती आहे का.
तेव्हा कोणीच म्हणजे हे नाही केले.
जेव्हा आम्हाला पैशांची गरज होती ना तेव्हा कोणीच नाही आम्हाला बोलला का अश्विन हे 5,000 रुपये घे, तू EMI वरती कॅमेरा घे, बाकीचे तुम्ही बघा कसा, पण थोडे पण आम्हाला पैशांची मदत नाही केली. आणि जेव्हा आम्ही यूट्यूब फॅमिलीकडनं पैसे मागितले तेव्हा लगेच फोनावरती फोन, तुला हे जमलं का, तुम्ही हे चांगलं केलंस का, इथून पैसे मागून तिथे पैसे मागून. अरे जर तुम्हाला एवढा वाईट वाटलं मग त्यावेळेस आम्हाला मदत का नाही केली मग?
ते तर आहे, बरोबर.
बरोबर आहे की नाही? त्यावेळी कोणी नाही मदत केली. जेव्हा आम्ही यूट्यूबवरनं हेल्प मागितली तेव्हा लगेच तोंडा बोलतात ना, आता बोलणार तेवढं कमीच आहे, पण आपलं पण तोंड खराब नाही करायला पाहिजे हे बोलून. तर तुम्हाला मी एवढंच सांगते, मी एक हिंट देते, जेव्हा आपल्यावरती कुठली वाईट परिस्थिती असते बघा, चांगला जेव्हा असतं ना आपला तेव्हा दुनिया आपल्या सोबत असते, आणि जेव्हा आपल्यासोबत जेव्हा वाईट होते ना तेव्हा ते वाईट वेळेमध्ये आपल्यासोबत कोण आहे उभा, तो खरा माणूस, तो खरा आपला घरातला, तो खरा आपला आई वडील, तो खरा आपला मित्र.
कारण आता आपण या सगळ्या गोष्टींपासून हो.
आणि त्यावेळीच आपल्याजवळ कोण कोण उभा आहे ना ते लक्षात ठेवायचं कधी पण. बाकी काय नाही, दुनियादारी फक्त पैशांवरती आहे. पैसा आला ना का सगळे ते मधमाशीसारखे चिटकतील, आणि तुमच्याजवळ पैसा नसला ना का बघा मग कोण चिटकते, कोणच नाही चिटकणार,
बरोबर. कोणच नाही विचारत. पण आपले वाईट वेळेत पण तुम्ही आमच्यासोबत उभे होते हे आम्ही लाईफ टाईम नाही विसरणार, बरोबर ना?
कधीच नाही विसरणार. आम्ही हे बघा, आम्ही तुम्हाला प्रॉमिस पण केला होता का आमचे दिवस चांगले येतील तेव्हा तुम्हाला आम्ही पैसे परत देणार. चांगले म्हणजे आमच्याजवळ एवढा पण पैसा नाही. आत्ताही आमच्या अकाउंटमध्ये ना 45 ते 48 हजार रुपये असतील, त्यातूनच तुमचे एवढे पैसे आहेत.
हो,
म्हणजे एवढ्या किती 37 37 म्हणजे 38,000 रुपये त्याच्यातनं तुमचेच पकडा.
37.
एवढे पण आमचे एकदम चांगले. आता आम्हाला म्हणजे आमचं ट्रेस्ट काय माहिती आहे का, म्हणजे आम्हाला जो टेन्शन होता ना डोक्यावरती ते सर्व निघून गेलेलं आहे.
आणि आम्ही जेव्हा पैसे घेतलेले तेव्हा आम्ही प्रत्येक दिवशी असाच विचार करायचो आणि जेव्हा पण आम्ही मंदिरात जायचो की हे महादेवा आमच्याकडे फक्त एवढा कर की आम्ही ज्यांचे पैसे घेतले मदत म्हणून ते परत करता येतील, बस तेवढंच पाहिजे.
EMIs वगैरे हे ते. हां.
आणि काय सुखी राहण्यासाठी काय पाहिजे, 2 टाईमचं जेवण पाहिजे, प्रेम करणारा माणूस पाहिजे, बरोबर ना?
मग आणखीन काय पाहिजे?
दुसरं काहीच नाही पाहिजे. की आपल्याला आम्ही बघा आमचं घर पण नाही, आम्ही खूप व्हिडिओमध्ये बोललोय, आम्ही घेणार, आम्हाला माहिती आहे, त्यासाठी आम्ही मेहनतसुद्धा करतोय आणि आम्हाला माहिती आहे ह्या पैसे दिल्यानंतर आम्ही थोडं टेन्शन फ्री होणार आणि हळूहळू आपण मेहनत करून आपलं घर पण घेऊया.
खूप जण आपल्याला सांगत होते का हॉटेल तुम्ही घेणार नवीन, तुम्ही घर घेणार, तर यासाठी खूप सारा पैसा पाहिजे.
घर घेणार.
आता हॉटेल पण आपल्याला जर टाकायचं असेल तर खूप इन्व्हेस्ट करायला लागेल पैसा, गाल्यामध्ये टाकायला लागेल, डिपॉझिट टाकायला लागेल, त्याला मेन म्हणजे फॅमिली सपोर्ट पाहिजे.
आणि आत्ताच्या वेळेत हो. फॅमिली सपोर्ट पाहिजे.
तर तुम्हाला तर माहिती आहे, पहिल्यापासून आम्ही सांगत आलो तर आम्हाला बॅकग्राऊंड सपोर्ट कोणाचाच नाही.
म्हणजे
तर हे सर्व आम्हाला विचार करून करावं लागतंय.
म्हणजे कसं आहे, आता जरी आपण हॉटेल ओपन केला, तुम्ही एक म्हणजे एक्झाम्पल देते, जर केला तर आम्ही दोघी हॉटेलमध्ये राहणार दिवसभर बिझी. म्हणजे असं नाही आहे की आपण जेवढा पाहिजे तेवढंच घेणार. हॉटेलमध्ये कोणीही येऊ शकतो की आम्हाला जेवण पाहिजे, आपण नाही पण नाही म्हणू शकत. पण आता घरातून आपण करतोय तर आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ऑर्डर घेतोय. जेव्हा आपल्याला वाटतं नाही आज आपल्याला दुसरे काम आहे, जसं आपण मसाला पण बनवतोय तर ते पण करतोय, सानूकडे पण लक्ष देतोय, घरातलं पण सगळं होते.
हां.
जर हॉटेल चालू केलं तर या गोष्टी कोण बघणार? मग दोघे आम्ही करणार आहे, मग सानूकडे कोण बघणार?
मग
तिला स्कूल आहे, तिला आणणार सोडणार, मग तिच्या थोडीफार स्टडी आम्ही घेतो, ते कसं काय पॉसिबल होणार? म्हणून आम्ही या गोष्टी नाही करणार.
जोपर्यंत आम्हाला वाटतं की नाही करायला पाहिजे, नंतर आपण विचार करूया काय होऊ शकतं. सानू जशी ती मोठी होईल तेव्हा चेंजेस होऊ शकतात, पण सध्या तर आमचा असं काहीही प्लॅन नाही आहे.
अजून काही नाही, जेव्हा प्लॅन होईल तेव्हा आम्ही नक्की तुमच्यासोबत शेअर करू.
आणि जेव्हा पण घराचा पण होईल तर आम्ही सर्वात आधी तुम्हाला सांगणार.
लपून लपून नाही ठेवणार, डायरेक्टली सांगणार का घर घेणार म्हणून.
हां, सांगणार जे काय होईल. कारण कसं आहे माहिती आहे का, जे काय आणि असं ना जेव्हा मंगलसूत्राची व्हिडिओ शेअर केलेली तर पर्सनली आपल्याला खूप सारे व्हॉट्सअप मेसेज पण आलेले की प्लीज तुम्ही शेअर नका करू, नजर लागते. हे आम्हाला मान्य करतो आम्ही की नजर असते, पण कसं आहे ना, आपली यूट्यूब फॅमिली जेव्हा आपल्याला आम्ही बोलू ना मदत केलेली, तेव्हा आम्ही पैसे मागताना आम्हाला काय वाटलं नाही.
हां.
तेव्हा तुम्ही मदत केली ते पण आम्ही शेअर केली की एवढे एवढे केले, तर मंगलसूत्र घेताना का नाही की बाबा आपले दिवस बदलले, तुम्ही पण खुश होणार आणि होतात सर्व खुश ना, किती होतात.
हां, होतात. आणि आज तुम्हाला सरप्राईज होता.
हां.
आम्ही ना तुमच्यापेक्षा वयाने खूप छोटे असणार, लहान असणार, पण आम्ही जे तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करतो ना, हे सर्व आमचा एक्सपिरियन्स शेअर करतोय.
हो.
वाईट परिस्थितीमध्ये जो आपल्यासोबत असतो ना तो आपला माणूस. मी मी
हो, आणि त्यांना लाईफ टाईममध्ये कधीच विसरायचं नाही. हे आपली, हे बोलतात ना, आपलं हे चांगलंपण आहे.
हां,
जर आपण समजा आपला वाईट दिवस निघून गेला, चांगले दिवस आले आणि आपण त्यांना विसरलो ना, मग हे सर्वात म्हणजे काय बोलतात, आपल्यासारखा वाईट माणूस कोणच नसणार मग.
कोणच नसणार. हां,
म्हणून आपण जसं वाईट टायमिंगला आपल्याला कोणी मदत केली तर लाईफ टाईम त्यांना विसरायचं नाही. आपले दिवस कितीही बदलू दे, मला असं वाटतंय.
बरोबर आहे. आणखीन मी ना पैसे जेव्हा आपल्याजवळ कॅमेरा घेण्यासाठी पैसे नव्हते ना, तर सर्वांना बोललो होतो, मित्रांना सुद्धा बोललो होतो. मित्र पण असे होते ना का जेव्हा पैशांची गरज नव्हती ना तेव्हा खूप लाखो करोडच्या गोष्टी करायचं. तू कधी पण बोल, तुला 20,000 रुपये देईन, तुला 50,000 रुपये, तुला लाख रुपये देईन. आणि खरं सांगू, जेव्हा मला गरज होती त्यावेळेस तेव्हा मी बोललो, मी आजमावलं. खरं बोलताना तोच तर एक क्षण असतं घरातल्यांना, फॅमिलीमधनं, नातेवाईकांना, मित्रांना आजमावायचा.
टाइम असते प्रत्येकाचा. हो.
आणि खरंच माझ्याजवळ ती वेल होती माझ्यावरती. मी त्यांना बोललो ना, खरं सांगू तुम्हाला, नावाला करोडपती आहेत, पण जेव्हा त्यांच्याकडनं हेल्प मागितली तर गरिबापेक्षा गरीब निघाले. म्हणून आजपर्यंत तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती आमच्या तिघांपासून दुसरा कोणी नाही दिसला. कारण कसं आहे माहिती आहे का, मी तुम्हाला सांगितलं ना, जो वाईट परिस्थितीमध्ये आपल्यासोबत ना तोच आपला खरा मित्र, तोच आपला नातेवाईक. जसं आमच्या वाईट परिस्थितीमध्ये तुम्ही उभे राहिलात, तुम्हीच आमची यूट्यूब फॅमिली, तुम्हीच आमचे मित्र, तुम्हीच आमचे नातेवाईक. खरं सांगतो. आणि हा शब्द Ashwin Gharat आणि Sneha Gharat कधीच नाही पलटवून देणार.
हो.
जो तुमचा विश्वास आमच्यावरती आहे ना, तो विश्वास कधीच तोडून देणार नाही. हे आम्ही लिहून देतोय. तुम्ही कधीही बघा, कधीही आम्हाला आजमावा. आम्ही Ashwin Gharatने आणि Sneha Gharatने आजपर्यंत कोणाचा एक रुपया नाही खाला आणि कधी खाणार पण नाही आणि कधी हिंमत होणार पण नाही.
हो.
जे तुम्हाला आम्ही बोललो, तुमच्याकडनं आम्ही हेल्प मागितली, काही दिवसानंतर खूप जणांना आपल्या यूट्यूब थ्रूनी प्रमोट केलं, बिझनेस प्रमोट केलं. मग त्यानंतर आम्ही सांगितलं का जेव्हा आमचे दिवस चांगले येतील तेव्हा आम्ही तुमचे सर्वांचे पैसे परत करणार. आणि तो क्षण आजचा आहे. आज तुम्हाला आम्ही सांगतो, तुमचे सर्वांचे आम्ही परत पैसे करायचं आहे आम्हाला, तर प्लीज तुम्ही आम्हाला सजेशन द्या, हे पैसे तुम्ही घेणार की नाही. नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि या पैशांचं काय करायचं ते सुद्धा आम्हाला सांगा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, Love you, खूप सारा तुम्हाला प्रेम आमच्याकडून.
Bye bye. हो.
Bye bye.